नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ट्रेंड मराठी या लोकप्रिय चॅनलमध्ये.
अरे बापरे, AI तुमचा जॉब खाणार आहे आणि हे जोक अजिबात नाही. पुण्याचा रोहित, रोजचं ऑफिस, एक्सेल डेटा एंट्री, छोटी मोठी रिपोर्ट्स. तो म्हणायचा, माझं काम सेफ आहे, माझ्याशिवाय चालत नाही. पण एक दिवस बॉस म्हणाला, रोहित, वाघा नवा टूल आणलाय बरं का, तू फक्त त्याला प्रॉम्प्ट दे, बाकी तो करून दे. रोहित खुश, वा, आता काम जलद होईल. पण 2 महिन्यात खेळ उलटा झाला. AI tool एवढा एक्सपर्ट झाला की रिपोर्ट्स, ईमेल, समराईज सगळं 10 मिनिटात तयार. बॉस म्हणाला, रोहित, आता तुझ्या पोझिशनची गरज नाही, AI सांभाळेल. हा क्षण रोहितसाठी अंगावर काटा आणणारा होता. रोहितच नाही, अमेरिकेत डाटा एंट्रीमध्ये 30% जॉब्स कट, जपानमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रोबोट्स दुप्पटीने वाढले, इंडियात कस्टमर सपोर्ट, एडिटिंग, डिझाईन, जिथे रुटीन काम आहे तिथे जॉब्स कमी होत आहेत. पण AI तुमचा जॉब खायला आलेला नाही. तुम्ही AI वर कंट्रोल ठेवायला शिका. प्रॉम्प्टिंग, ऑटोमेशन, AI strategy ही स्किल्स येतात ना, तर तुम्ही मशीनचा दरवाजा हलवत नाही, मशीन तुमच्यासाठी काम करतं. बॉसला एम्प्लॉय नकोय, बॉसला प्रॉब्लेम सॉल्वर हवा. आजपासून स्किल अपग्रेड करा, नाहीतर AI upgrade होईल आणि तुम्ही मागे राहाल. सेव्ह करा, शेअर करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.